डंके की चोट पे हा शब्दप्रयोग महाराष्ट्राच्या राजकारणात कोणावर लागू होतो, तर तो म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. जिथं लाखो लोकांचा दबाव आहे, भावनांचा ज्वालामुखी आहे, तिथं एक वकील उभा राहतो आणि ठामपणे सांगतो, मराठा आरक्षण ओबीसींच्या कोट्यातून देणं म्हणजे संविधानावर गदा आहे. आज मराठा समाज आरक्षणासाठी आझाद मैदानात धडपडतोय. Manoj Jarange Patil उपोषणावर बसलेत, राज्य सरकार डावपेच रचतंय, पण या सगळ्यांच्या केंद्रस्थानी कोर्टात आणि समाजात सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे गुणरत्न सदावर्ते. सामान्य माणसाच्या मनात प्रश्न पडतो, हे नक्की कोण आहेत? इतक्या प्रचंड विरोधात ते एकटे का उभे आहेत? मराठा समाजाचा विरोध पत्करूनही ते संविधानाचं गाणं का गातात? आज आपण सदावर्तेंचं आयुष्य, त्यांची भूमिका आणि मराठा आरक्षणाविरोधात ते इतक्या जिद्दीने का लढतात हे सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. गुणरत्न सदावर्ते हे नांदेडचे रहिवासी. शिक्षण त्यांनी छत्रपती संभाजीनगर आणि मुंबईतून घेतलं. विद्यार्थी जीवनापासून सामाजिक प्रश्नावर सक्रिय राहिले. त्यांनी सम्यक विद्यार्थी आंदोलन ही संघटना स्थापन केली, ज्यामार्फत विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि समाजकारण मांडले जात आहे. ते मुंबई उच्च न्यायालयात विशेष लोक अभियोक्ता म्हणजे सोशल पब्लिक प्रोसिक्युटर म्हणून कार्यरत राहिले. विशेषतः 26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या खटल्यात त्यांनी सरकारी बाजूने युक्तिवाद केला आणि चर्चेत आले. त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील या देखील वकील असून त्यांनीच मराठा आरक्षण विरोधात याचिका दाखल केली होती. म्हणजेच आरक्षण विरोधातील ही लढाई सदावर्ते कुटुंबाच्या पातळीवरच पुढे आली. 2018मध्ये परळच्या क्रिस्टल प्लाझा इमारतीला आग लागली. त्यावेळी सदावर्तेंची 10 वर्षांची मुलगी झेन हिने शौर्य दाखवत अडकलेल्या लोकांना मार्गदर्शन केलं. तिच्या चातुर्यामुळं 17 लोकांचा जीव वाचले. राष्ट्रपतींकडून तिला राष्ट्रीय शौर्य पुरस्कार मिळाला. या घटनेनंतर सदावर्ते कुटुंब राज्यभर चर्चेत आलं. सदावर्ते हे केवळ वकील नाही तर ओबीसी समाजाच्या प्रश्नावर आघाडीवर असलेला आवाज आहे. मराठवाडा आणि विदर्भातील ओबीसी संघटनांशी त्यांचा जवळचा संबंध आहे. ओबीसींचे हक्क धोक्यात आले तर आम्ही रस्त्यावरही आणि कोर्टातही लढू, अशी त्यांची नेहमीच भूमिका असते, जे आपण आजपर्यंत महाराष्ट्रात पाहत आलेलो आहोत. सदावर्ते यांचा ठाम मुद्दा असा, ते आपण 3 टप्प्यामध्ये समजून घेऊ. पहिला म्हणजे ओबीसींना आधीच 52% आरक्षण आहे, त्यात मराठा समाज सामील झाला तर ओबीसींच्या नोकऱ्या आणि शिक्षणातील जागा कमी होतील, यामुळं ओबीसी यांच्यावर अन्याय होईल, ही त्यांची प्रामुख्यानं भूमिका आहे. दुसरं म्हणजे कलेलकर आयोग, मंडल आयोग आणि सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे स्पष्ट सांगतात की मराठा हा स्वतंत्र समाज आहे, त्यामुळं त्यांना आरक्षण देऊ नये यासाठी ते कायम पुढे येतात. तिसरं म्हणजे बोगस प्रमाणपत्राचा धोका.
मराठा समाजातील अनेक जण बोगस कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसी कोट्यात शिरकाव करतील असा त्यांचा इशारा आहे किंवा त्यांना भीती वाटते, त्यामुळं ते याचा विरोध करताना आपल्याला पाहायला मिळतात. मुंबई उच्च न्यायालयात सध्या सुरू असलेल्या सुनावणीत सदावर्ते एमी फाउंडेशनच्या वतीने युक्तिवाद करत आहेत. त्यांनी ठामपणे म्हटलंय, आरक्षण हा भावनांचा विषय नाही तर संविधानाचा प्रश्न आहे. त्यांच्या युक्तिवादामुळे सरकारवर दबाव वाढला आहे. सदावर्तेंनी आझाद मैदानातल्या आंदोलनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. आंदोलनामुळं CSMT परिसरातील रुग्णालय असतील, कार्यालय असतील किंवा महिलांना प्रचंड त्रास होत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. संवेदनशील भागात सतत आंदोलन करणं नागरिकांच्या हक्कांवर गदा आणली जात असल्याचं देखील सदावर्ते आरोप करतायत. मराठा आरक्षणाविरोधात ठाम उभे राहिल्यामुळं 10 डिसेंबर 2018 रोजी हायकोर्ट बाहेर त्यांच्यावर हल्ला झाला. एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत वैजनाथ पाटील नावाच्या व्यक्तीने त्यांच्यावर झडप घातली. विरोधक म्हणतात की सदावर्ते जाणून बुजून मराठा समाजाची बदनामी करतात, पण समर्थकांच्या मते ते संविधानाचे खरे रक्षक आहेत असं वारंवार सांगितलं जातं. आज महाराष्ट्रात मराठा ओबीसी संघर्ष हा समाजापुरता मर्यादित नाही, हा राजकीय वादंग बनलाय. पण न्यायालयात ओबीसींच्या बाजूने ठामपणे उभा राहणारा चेहरा एकमेव म्हणजे गुणरत्न सदावर्ते. गुणरत्न सदावर्ते हे नाव आता महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासात ठळकपणे कोरलं गेलंय. ते कुणासाठी नायक आहेत तर कुणासाठी खलनायक ठरतायत. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, त्यांना दुर्लक्षित करणं म्हणजे अशक्य आहे. मराठा समाजाचं आरक्षणाचं स्वप्न मोठं आहे. Manoj Jarange Patil यांच्यासारखे नेते त्यासाठी आक्रमक पवित्रा घेत आहेत. पण दुसरीकडे ओबीसींचं हक्क धोक्यात येऊ नयेत म्हणून सदावर्तेंनी संविधानाच्या आधारे कठोर भूमिका घेतली. आज महाराष्ट्रात दोन वाटांवर उभा आहे. एकीकडे समाजाच्या भावनांचा ज्वालामुखी तर दुसरीकडे संविधानाच्या चौकटीची शिस्त. पण पुढे काय होणार, कोण जिंकणार, भावना की कायदा, याचं उत्तर वेळच देईल. पण सदावर्तेंचं नाव मात्र कायमचं या वादाच्या केंद्रस्थानी राहील. संविधानाचा योद्धा की जनतेचा विरोधक हे प्रत्यक्षात ज्याच्या त्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते डंके की चोट पर नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.